ह्या दिलेल्या संख्या ज्या आहेत त्या संख्याची बेरीज करून यापैकी उत्तर कोणतं ते शोधायचं. आता एक लक्षात घ्यायचं, कधीही बेरीज करत असताना आपण एकक स्थानावरून लगेच उत्तर याचं काढू शकतो. एकक स्थानचे उत्तराचे अंक बघा, 9, 0, 5 आणि 2 हे सगळे वेगळे अंक येतात. मग यांची बेरीज करत असताना यापैकी एखादा अंक आला की तेच उत्तर आपलं असतं. हा जर बऱ्याच ठिकाणी जर सेम अंक असते तर आपल्याला सर्वांची बेरीज करावी लागली असती, परंतु या ठिकाणी एकक स्थानचे अंक हे सगळे वेगळे आहेत, म्हणून काय करायचं, फक्त एकक स्थानची बेरीज करायची, बाकी सर्व बेरीज करत बसायची गरज नाही. म्हणजे काय बघा, 7, 7 3 10, 10 आणि 1 11, 11 आणि 6 होतात 17, 17 आणि 2 होतात 19. आणि मग 19 बनल्यावर आपण एकक स्थानी कोण लिहितो, 9 लिहितो आणि पर्यायामध्ये आपला एकक स्थानी 9 या ठिकाणी दिसतो. प्रश्न असा आहे, मुलींचा वर्ग एका रांगेत उभा आहे, एक मुलगी दोन्ही बाजूंनी 9व्या स्थानावर उभी आहे, तर वर्गात एकूण किती मुली आहेत? आता दोन्ही बाजूनी 9व्या स्थानावर याचा अर्थ ती मधोमध आहे, म्हणजे या बाजूने जर पाहिलं तर 8 मुली आहेत आणि या बाजूने जर पाहिलं तरी 8 मुली आहेत, म्हणजे मधोमध हा तिचा 9वा क्रमांक आहे, म्हणजे ही एक मुलगी. आणि मग एकूण जर विचार केला 8 आणि 8 16, 16 आणि 1 17, अशा प्रकारे त्या रांगेत एकूण 17 मुली आहेत, म्हणजे उत्तर आपलं बी पर्याय. पाहूया हा प्रश्न, 19 जून 1440चा वार कोणता? मग यामध्ये आपल्याला याचे 1440 जे आहेत 1440 पर्यंत दोन भाग करायचे असतात, ते कसे करायचे? त्यासाठी काय करायचं, पहिलं 1 ते 1400 वर्षापर्यंत हे जे आहेत एकूण 1400 वर्ष, आणि 1401 ते 1439 वर्ष पर्यंत हे जे आहेत 39 वर्ष. 1400 वर्षामध्ये आठवडे पूर्ण होऊन जास्तीचे दिवस जे आहेत ते आपल्याला या तक्त्याद्वारे समजून घ्यायचे. 1 ते 100 वर्षामध्ये 5 दिवस जास्त असतात, 1 ते 200 यामध्ये 3 दिवस जास्त असतात आणि 1 ते 300 वर्षात 1 दिवस जास्त असतो आणि 400 1 ते 400 वर्षामध्ये जास्तीचे दिवस नसतात. आणि हे एकदा समजलं की बाकी वर्ष आपलं समजणं खूप सोपं जातं. मग काय करायचं, 400, 800 पाडा, 1200, 1600, आता चाललंय 2000. आता इथं हे 100 वर्ष कमी झाले म्हणजे 300 वर्षात एक दिवस, तसं 800 700 केले एक दिवस राहणार. पहिल्या 1 ते 700 वर्षामध्ये एक दिवस जास्त. आता पुन्हा आपण 100 कमी केले, 1 ते 600 वर्षात 3 दिवस जास्तीचे राहणार आणि आणखी 100 कमी केले तर हे 500 राहतील. म्हणजे पहिल्या 500 वर्षामध्ये 5 दिवस जास्तीचे येणार. असं पुढे आपण कंटिन्यू करू शकतो. फक्त इकडे एक एक वर्ष कमी करत चालायचं. जसं की जास्तीचे असणार, पुन्हा मग 900, आता 1600, सो 1500, पहिल्या 1500 वर्षात एक दिवस जास्तीचा असेल. ते 1900 म्हणजे 1900 पर्यंत एक दिवस जास्तीचा राहील. इथं पहिल्या 1800 वर्षापर्यंत 3 दिवस जास्तीचे राहतील, म्हणजे आठवडे पूर्ण होऊन तेवढे दिवस शिल्लक असतात. आणि या ठिकाणी येईल 1700. आणि मग यामध्ये काय करायचं, आपण बघायचं की आपल्याला हवंय काय, पहिले 1 ते 1400, मग बघायचं 1400 याच्यामध्ये येतोय. 1400 इथं आला म्हणजे आपल्याला असं म्हणता येईल की पहिल्या 1400 वर्षापर्यंत 3 दिवस जास्तीचे मिळाले, 3 दिवस जास्तीचे मिळाले. मग हे कळलं आपल्याला, हे 3 दिवस जास्तीचे मिळालेले आहेत. आता काय करायचं, पुढचे 39 वर्ष. आता हे 39, 1401 ते 1439 पर्यंत काय करायचं, यातले लीप वर्ष किती आणि सामान्य वर्ष किती ते शोधायचं. तर या ठिकाणी 4ने भाग द्यायचा 39ला, 4 9 36, 4 10 40 होतात. मग 4 9 36 म्हणल्यावर 9 लीप वर्ष आलं. आता 4नेच काय भाग द्यायचा, म्हणजे 4 वर्ष लीप वर्ष येतं. आणि त्याचे 2 दिवसाप्रमाणे 9 दुने 18, म्हणजे 2 दिवस जास्तीचे राहतात. आता लीप वर्ष 9 आले म्हणजे 39 मधले 9 गेले म्हणजे 30 राहिले. 30 हे जे सामान्य वर्ष आहेत आणि सामान्य वर्षाच्या नंतर जे दिवस असतात एक दिवसांनी आपला पुढे पुढे घ्यावा लागतो, म्हणजे जे 30 एक 30 प्रमाणे. आता हे झाल्याच्या नंतर काय करायचं, आपण 7च्या पटीत संख्या असल्या की त्या सोडून द्यायच्या, कारण की 7 दिवसांनी तोच वार असतो. मग याला जर 7ने भागलं 7 दोन्ही 14 होईल आणि 4 शिल्लक राहतील, 7 चौक 28, 2 शिल्लक राहतील. आता हे झाल्याच्या नंतर आपल्याला महत्वाचा भाग काय आहे की आपण 31 डिसेंबर 1439 पर्यंत आपण आलेलो आहोत. आता राहिलं की आपला 19 जून 1440 पर्यंत जायचंय, म्हणजे याचा अर्थ 1 जानेवारी ते 19 जून पर्यंत दिवस किती जास्त ते शोधावं लागेल. मग त्यासाठी काय करायचं, पहिला जानेवारी, जानेवारीमध्ये 31 दिवस असतात, त्याला जर 7ने भागलं 7 चौक 28, 3 होतात. फेब्रुवारी 1440 लीप वर्ष असल्यामुळे फेब्रुवारी महिना 29 दिवसांचा आणि त्याला जर भागलं तर 1. मार्च, मार्च जो आहे यामध्ये मार्च 31 दिवसांचा असतो, त्याला जर 7ने भागलं तर 7 चौक 28 उरले 3. आता एप्रिल, एप्रिल जो आहे एप्रिल आहे 30 दिवसांचा, 7 चौक 28 म्हणजे 2 उरतील जास्तीचे दिवस. आणि मे जे आहे 31 आहे, 3 उरतील. आणि शोधायचा आहे जूनचा आपल्याला 19 जून शोधायचा आहे. 19ला जर 7 ने भागला तर 7 दुने 14 होईल, उरतील 5. आणि मग हे सर्व दिवसांची संख्या मोजायची आणि 7च्या पटीत आले की ती सोडून द्यायची. 7 दिवसांनी तोच वार असतो. म्हणजे बघा 3 4 4 आणि 3 7 तोच वार, 2 आणि 5 7 तोच वार. आता इथं शिल्लक राहिलं 3, हे 3 आणि हे 4, 3 आणि 4 7 तोच वार आला. इथं उरले किती? 2, हे 2 उरले आणि इथं 3 उरलेले होते 1400 पर्यंत. 2 आणि 3 किती झाले? 2 आणि 3 काय झाले? 5. हा 5 जो नंबर आहे त्याचा कोड असतो, तो कोड आपला शोधून मांडावा लागतो. मग तो कोड, हा जो कोड शोधायचा असेल तर आपला आणखी एक समजून घ्यावा लागेल तक्ता. रविवारचा कोड घ्यायचा 0, सोमवारचा कोड घ्यायचा 1, मंगळवार 2, बुधवार 3, गुरुवार 4, शुक्रवार 5 आणि शनिवारचा 6. आणि बघा सातव्या दिवशी पुन्हा रविवार. म्हणजे अशा प्रकारे जे आहे हे आपण हे कोड लक्षात ठेवायचे. आणि बघायचं हे जास्तीचे दिवस किती येतं? 5 आहेत. 5 कोड कुणाचा आहे? शुक्रवारचा. याचा अर्थ असा आहे की 19 जून 1440 रोजी शुक्रवार होता. अशा प्रकारे आपण हे समजून घ्यायचं आणि त्याच्यावरची उदाहरणं सोडवायचे असतात.